श्रीमद भगवद्गीतेमध्ये असं लिहिलं आहे की कृतीवर शंका घेतल्याने माणूस स्वतःचा नाश करतो. चला जाणून घेऊया श्रीकृष्णाने सांगितलेल्या त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या प्रत्येकासाठी आवश्यक आहेत. गीतेनुसार व्यक्तीने कधीही आपल्या कर्मावर संशय घेऊ नये. असे केल्याने माणूस स्वतःचा नाश करतो. त्यामुळे जर तुम्हाला यश मिळवायचे असेल तर तुम्ही जे काही काम कराल ते पूर्ण आत्मविश्वासाने पूर्ण करा, तरच तुम्ही यशाच्या मार्गावर पुढे जाल. श्रीमद भागवत गीतेनुसार कोणतेही काम फळाची इच्छा न ठेवता केले पाहिजे. तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळवायचे असेल तर फक्त तुमच्या कृतीवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनातील इतर कोणताही विचार तुम्हाला तुमच्या ध्येयापासून विचलित करू शकतो. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी मनावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. काम करताना तुमचे मन नेहमी शांत आणि स्थिर ठेवावे. क्रोधामुळे बुद्धीचा नाश होतो आणि त्यामुळे केलेले कामही बिघडते. त्यामुळे मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात की मनुष्याने कोणत्याही गोष्टीवर जास्त आसक्ती ठेवू नये. ही आसक्तीच माणसाच्या दुःखाचे आणि अपयशाचे कारण आहे. अत्याधिक आसक्तीमुळे व्यक्तीमध्ये राग आणि दुःखाची भावना निर्माण होते. यामुळे आपल्या कामावर लक्ष केंद्रित करू शकत नाही. म्हणून माणसाने अति आसक्ती टाळावी. श्रीकृष्णाच्या मते कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी व्यक्तीने स्वतःमध्ये दडलेले भय नाहीसे केले पाहिजे. हा धडा देताना कृष्णाने अर्जुनाला सांगितले की हे अर्जुन, निर्भयपणे युद्ध कर. युद्धात मारले तर स्वर्ग मिळेल आणि जिंकला तर पृथ्वीवर राज्य मिळेल. त्यामुळे मनातील भीती काढून टाका.